नमस्कार मित्रांनो, माझं नाव रविद्र घोरपडे. मी इथं बोरचा पॉईंट द्यायला आलेलो आहे. दादा, तुमचं नाव गाव सांग.
अर्जुन नाना कोल्हे, खळेगाव.
खळेगाव तर तालुका?
खळेगाव, खळेगाव, गेवराई, जिल्हा बीड.
बरोबर, चालेल. तर आता मी हा पॉईंट त्या तिथून सांगितलं, बरोबर आहे ना?
हा, बरोबर.
तर इथं त्या पोराला यायला लावलं होतं याला, बरोबर आहे?
हो हो.
चालेल. इथं पॉईंट निघन, चेक करून देतो. ही एक पाकी दादा,
हम्म.
ही एक पाकी, ही एक पाकी. हा, याशिवाय रेष वाढली मी. ही एक पाकी, पुढं पुढं चालतो. ही एक पाकी. हा, ही परत एक रेष अशी वरतो. परत मी पुढं पुढं चाललो, इकडं काय नाही दाखवत, इकडं काय नाही. हे बघ, आता ती क्रॉस मार. हे बघ, तर ही तीच पाखी.
हम्म.
हं, अशी चालली. परत पुढं चाललो.
हम्म.
हा, ही अशी पाखी, ही इकडं चालली.
तीच पाठी.
हा, आता ही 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 पाखी एकच आहे, ही ही एकच आहे. हा जॉईंट आहे, हा जॉईंट आहे, हा जॉईंट, हा जॉईंट.
हम्म.
ही आणि ही पाखी एकच, ही आणि ही पाखी एकच. इकडं काय मला नाही दाखवत काही. त्या बोरचा आपला संबंध नसतो दुसऱ्या पाख्या धरलेल्या कोणाची, म्हणजे नवीन धरीत असतो.
नवीन का धरून पण पॉईंट चांगलं पान लागलं पाहिजे.
हे बघ, बरोबर, हे बघ तुमच्या समोर. बस इथं करा एकदा.
आम्हाला काय कळत त्याच्यात, म्हणून तर तुम्हाला बोलिलं.
चा घ्या, राहा ना उभे इथं. या दादा, याच्यावर उभे राहा, एकमेकाला दाख. हा, पाणी असेल तर ते फिरवायला सुरुवात करा. आता तुम्हाला उजवीकड डावीकड फिरवण बरं का, थोडं लांब लांब उभे राहा ना, फक्त आधार द्यायचा. ते फिरायला लागलं, आता ते उजवीकड फिरते. चला चला तिकडं चला, उजवीकड फिरते. मी बोलल्याप्रमाणे होतं पाहू. फिरता ना उजवीकड, हळूहळू चला ना दादा, तुम्ही पुढचे, त्यांना आधार द्या ना, पडून नका देऊ त्यांना. आता थांबव. अरे
काय नारळच बारीक आणलं त्याच्यात.
आता थांबव थांबव आणि डावीकड फिरव, डाव्या हाताला फिरव, त्यांच्या डाव्या हाताला फिरव. जे नारळावर उभे आहे त्यांना डावीकड फिरव फिरव. समोरचे चालत राहा ना दादा तुम्ही. डावीकड फिरव फिरव, बोट नका लावू बरं का तव्याला. फिरव फिरव फिरव, थांबव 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 आणि उजवीकड फिरव, उजवीकड फिरव, उजव्या हाताला फिरव फिरव फिरव, थांबव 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 थांबव, बस बस. दादा बोलल्याप्रमाणे झालं का?
हो झालं बरोबर.
नक्की ना? हां तरी यांना थांबव थांबव, डावीकड फिरव, डाव्या हाताला फिरव, थांबव, डाव्या हाताला फिरव. चलत राहा दादा, पुढं चलत राहा, चलत राहा, थांबव थांबव, उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, पलीकडून फिरव, उजव्या हाताला फिरवीत राहा, फिरवीत राहा, थांबू नको, फिरवीत राहा, थांबू नको, थांबव आणि डाव्या हाताला एकदा फिरून दाखव, डाव्या हाताला एकदा फिरून दाखव, डाव्या हाताला फिरून दाखव आणि थांबव आता आणि एकदा जोरात उजव्या हाताला फिरव, फक्त जोरात फिरव, जोरात. बस झालं. आता मी बोलन तसं होतं का पाहू. हा तुला होतंय का? फिरतं का? हां आता मी बोलतो बरं का. पाणी असेल तर डावीकड उजवीकड फिरवायचं, उजव्या हाताला फिरवायला सुरुवात कर या पोऱ्याला. उजव्या हाता, उजवा हात त्याचा, जे नारळ उभे आहे ना त्याच्या उजव्या हाताला किंवा डाव्या हाताला फिरवायचं आहे, तर उजव्या हाताला फिरवायला सुरुवात कर. शेंडी दाबायची नाही, पलीकडून शेंडी दबेल तुझी. पाव दादा, शेंडी दबेल असन दादा. असा पाय ठेव दादा, ए दादा असा पाय ठेव, एकावर एक ठेव. शेंडी दाबल्या कस काय ते, काय मग नारळ आहे का काय आहे ते? असं आणि राय तसाच उभा आता. हां उतरू नको, काय नाही होत त्याला, उतरू नको. उजवीकडे फिरव, थांबव थांबव, डावीकडे फिरव, फिरव डावीकड, डावीकड फिरव, डावीकड फिरव, थांबव थांबव, उजवीकड फिरव, उजवा हात, उजवा हात त्याचा, उजवा हात जो नारळावर उभा आहे त्याचा उजव्या हाताला फिरव, फिरव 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 फिरव, येशूच्या नावात फिरव, जोरात फिरव फिरव. हां दादा, दादा बस झाला. दादा इकडं बघ रे, तुला खरंच फिरलं का? नक्की फिरलं, खोटं नाटं नाही ना? हां बरं चालेल.
बस का?
बस का?
पाणी खाली चाललंय.
बोरा लगेगा, बोरा.
हा?
बोरा लगेगा, बोरा.
मोबाईल काय आता?